नाशिकमध्ये महायुतीतल्या घडामोडींना आता प्रचंड वेग आलेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ 48 तास उरलेले आहेत आणि नाशिकच्या उमेदवारावर आज आता शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी फोनवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा करून हा तिढा ते सोडवणार आहेत. तर उमेदवारीसाठी हेमंत गोडसे, स्वामी शांतिगिरी आणि विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा आहे. या तिघांशी भेट घेत गिरीश महाजन यांनी आपला अहवाल बावनकुळे यांच्याकडे सादर केलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादीचे छगन भुजबळ आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची बैठक भुजबळ फार्म हाऊसवर होणार आहे. त्यानंतर अधिकृत उमेदवाराचं नाव मुंबईला कळवलं जाईल आणि भूमिका जाहीर होऊ शकेल अशी माहिती कळतेय. त्यामुळे नाशिकमधून या सर्व महत्त्वाच्या घडामोडी सध्या घडतात. कालपासून गिरीश महाजन Nashik मुक्कामी आहेत. अनेक बैठकांचं सत्र, चर्चांचं सत्र झालेलं आहे. महाजन आणि भुजबळ यांच्यामध्ये बंद दारात चर्चाही झालेली आहे. तर इकडे गोडसेंनी महाजनांची भेट घेतली होती. करंजकर सुद्धा महाजनांच्या भेटीसाठी पोहोचले. हॉटेल रॅडिसनमध्ये त्यांची ही भेट झाली, तिथे चर्चा झाली आणि बावनकुळे आणि भुजबळांची बैठक झाली. त्यामुळे आता काय नेमक्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी नाशिकमध्ये घडतात यावर आपलं लक्ष कायम असणार आहे आणि आजच नाशिकचा उमेदवार जाहीर होईल.